माहिती मनोरंजनाचा खजिना विविधा. गीत संगीत संवादाचा अनोखा संगम विविधा. तुमच्या सोनेरी क्षणांचा सोबती कार्यक्रम विविधा, विविधा, विविधा.
श्रोत्यांनो, तुम्ही शेवटचं केव्हा शांत बसून स्वतःशी संवाद साधला होता, आठवतं का तुम्हाला? किंवा शांत झोप केव्हा घेतली होती? बरं, शांत झोप होतेही असेल, पण एकही विचार न करता मनाला शांत ठेवून एखाद्या छानशा गोष्टीविषयी केव्हा विचार केला होता? शेवटी ते विचारच करणं झालं ना. प्रत्येक गोष्ट करताना, जगताना विचार करूनच आपण जगत असतो आणि तो विचार व्यवस्थित करण्यासाठी आपल्याला गरज पडते ती एकांताची. मग तुम्हाला आठवतं का की हा एकांत तुम्ही केव्हा घेतला होता किंवा तुम्हाला केव्हा मिळाला होता? या सगळ्या गोष्टीसाठी जर आपल्याकडे वेळ नसेल तर हे कसं असेल? तर तुम्ही वाहन चालवण्यात खूप गर्क आहात आणि पेट्रोल भरण्यासाठी तुमच्याकडे वेळ नाही. ह्या गोष्टी किती महत्त्वाच्या आहे, या सगळ्यांसाठी कसा वेळ मिळेल? आपलं आयुष्य जगताना ज्या छोट्या छोट्या गोष्टी असतात किंवा मोठ्या मोठ्या गोष्टी असतात, ते सोपं होण्यासाठी आपल्याला मदत कशी होईल, हे सगळं आज आपण युवावाणी या कार्यक्रमात बोलणार आहोत. नमस्कार, मी शामली देशमुख युवावाणी या कार्यक्रमात आपल्या सर्व रसिक श्रोत्यांचं खूप खूप स्वागत करते. ज्या पाहुण्यांना आपण आमंत्रित केलं आहे ते आहेत अंकित होले. नमस्कार सर, कार्यक्रमात आपलं खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार, धन्यवाद शामली.
सर कॉर्पोरेट स्किल एक्सपर्ट म्हणून काम करतात. तर वेळ न घालवता आपण सगळ्यात पहिले पहिला प्रश्न विचारूयात सरांना की मेडिटेशन म्हणजे नेमकं काय आणि त्याची गरज आजच्या ताणतणावपूर्ण जीवनात का आहे?
मेडिटेशनचे बऱ्याचशा अशा व्याख्या आपण ऐकत असतो. बऱ्याचदा मेडिटेशन या शब्दाला अध्यात्माशी जोडलं जातं, बट माझ्या मते आजच्या जगात मेडिटेशन ही एक सर्वांगीण केली जाणारी कृती आहे आणि त्याच्यामार्फत आपण बऱ्याचशा गोष्टी आपल्या जीवनात बदल करू शकतो, सुधारू शकतो. तर प्रश्नावर यायचं तर मेडिटेशन म्हणजे विचारांची गती संथ करणे. दैनंदिन कार्य करताना आपण दिवसभर कुठल्या ना कुठल्या कृतीमध्ये मग्न असतो. कधी आपण काम करत असतो, काही लोकांशी बोलत असतो किंवा फोनवरती स्क्रोल करत असतो. यामुळे जे जीवनामध्ये व्यस्तता आलेली आहे त्यामुळे विचारांमध्ये पण एक प्रकारची व्यस्तता निर्माण झालेली आहे. काही तज्ज्ञांच्या मते असं म्हटलं जातं की दिवसाला 60,000 पेक्षा जास्त विचार आपल्या मनामध्ये येत असतात. ते किती महत्त्वाचे आहे, त्याची खरंच गरज आहे का, या सगळ्या गोष्टीचा विचार केला तर कुठेतरी मेडिटेशन किंवा ध्यानाची गरज भासते आणि विचारांना संथ करण्याची गरज भासते. तर माझ्या मते मेडिटेशनचा अर्थ विचारांना संथ करणे, ज्यामुळे अजून प्रगल्भ किंवा मॅच्युअर विचार येण्यासाठी मदत होईल.
तर सर, मेडिटेशनची मूलभूत प्रक्रिया काय असते आणि जर कोणत्या नवीन व्यक्तीला ते शिकायचं असेल आणि ते करायचं असेल तर मग काय करू शकतो आपण?
मेडिटेशनची प्रक्रिया तसं म्हणायला गेलं तर काहीच न करणे म्हणजे मेडिटेशन करणे आहे.
ओके.
परंतु हेच सगळ्यात कठीण असतं, कारण जीवनात आपण बऱ्याचशा गोष्टी करत असतो आणि करताना तिथे आपण असावं लागतं.
हो. हो.
मुळात कर्ता हा प्रेझेंट असणं आवश्यक असतो. इथे कर्तेपणाला सोडून स्वतः बसणे आणि मेडिटेशन करण्याच्या बऱ्याचशा प्रक्रिया असू शकतात, जसं की डोळे लावून बसणे आणि आपल्या श्वासांवरती लक्ष केंद्रित करणे. यामुळे पण आपल्या विचारांची गती मंदावू शकते. याशिवाय जर आपल्या मनात खूप जास्त विचार येत असेल तर आपण म्युझिक, साऊंड याचासुद्धा वापर करू शकतो. याच्या वापराने सुद्धा विचारांची गती संथ होऊ शकते. जसं एखाद्याला कम्फर्टेबल आहे एखाद्या ठिकाणी बसणे. बऱ्याचदा असं मानलं जातं की मेडिटेशन करणे म्हणजे कुणीही डिस्टर्ब करणार नाही, कुठेही आवाज नसेल अशा जागी बसणे. त्याचा अर्थ असा होत नाही. अगदी तुम्ही सकाळी सूर्योदयानंतर एखाद्या गार्डनमध्ये बसून पक्ष्यांच्या आवाजात सुद्धा मेडिटेशन किंवा ध्यान करू शकता. या सगळ्या गोष्टींमागे आपलं एकच ध्येय असणं आवश्यक आहे, ते म्हणजे विचारांची गती मंदावणे. त्यालाच आपण ध्यान झालं किंवा ध्यान करतोय असं म्हणू.
ज्याप्रमाणे तुम्ही सांगितलं की ध्यान म्हणजे विचारांची गती मंदावणे, तर विचाराची गती मंदावल्यामुळे त्याचा काय उपयोग होऊ शकतो?
तर याला आपण एका उदाहरणाने समजू शकतो. फॉर एक्झाम्पल, आपल्याकडे 4 लोकं आहेत आणि वेगवेगळ्या वयाची अगदी लोकं आहेत. एक छोटा मुलगा आहे 5 ते 10 वर्षाचा, एक तरुण आहे 20 ते 30 वयोगटाचा आणि एक प्रौढ आहे आपल्याकडे ज्याचं वय कदाचित 40 ते 50 वर्ष असेल आणि एक म्हातारे व्यक्ती आहेत. जर सगळ्यांना आपण एक प्रश्न दिला किंवा गाय या विषयावर निबंध लिहायला सांगितला तर कदाचित छोट्या मुलाच्या ओळी ह्या असतील की गाईला 4 पाय असतात, एक शेपटी असते. पण प्रौढ व्यक्तीच्याही त्याच ओळी असतील का? अर्थातच नाही. याचप्रमाणे मेंदूंमधून जे विचार निघतात ते अगदी पहिला विचार हा पेरिफेरल, ज्याला वरचा वरचा विचार म्हणू शकतो आपण.
हो.
आणि विचाराची गती मंदावल्यामुळे जे विचार असतात ते प्रगल्भ विचार यायला जागा मिळते आणि ते जास्त मॅच्युअर विचार असू शकतात. त्यांनी आपली निर्णयक्षमता अजून चांगली होते.
हो.
जनरली असं होतं की जेव्हा केव्हा आपल्या जीवनात कुठली ॲक्शन घडते, कोणी आपल्याशी बोलतं किंवा आपल्यावरती टीका करतं, तर लगेचच त्याची रिॲक्शन आपल्या शब्दांवाटे बाहेर पडते.
बरोबर.
बट ती रिॲक्शन किती बरोबर होती, त्यांनी खरंच तुमचं जो इंटेंट होता तो खरंच होईल का याचा विचार न करता ती रिॲक्शन आलेली असते.
हं.
ज्याप्रमाणे Stephen Covey, the author of 7 Habits, सांगतात की रिॲक्शन आणि रिस्पॉन्स याच्यामध्ये थोडं अंतर असतं. रिस्पॉन्स हा विचार करून दिलेली प्रतिक्रिया असते. तर ज्ञानाने किंवा विचारांची गती मंदावल्यामुळे रिॲक्शनची गती कमी होते आणि रिस्पॉन्सेस यायला लागतात. म्हणजे जे काही आपण प्रतिक्रिया देतो ती प्रगल्भ प्रतिक्रिया यायला लागते. यानीच कुठेतरी बिहेवियर, ज्याला आपण कॉग्निटिव्ह बिहेवियरल थेरपी असं म्हणतो, बिहेवियरची सुधारणा होते आणि एक ओव्हरऑल परिपक्व व्यक्तिमत्व निखारून येतं.
बरोबर.
सर, ज्याप्रमाणे तुम्ही हे सगळं सांगितलं त्याचप्रमाणे माइंड मॅनेजमेंटचा हा ध्यानाशी काही संबंध आहे का? म्हणजे
अर्थातच मला असं वाटेल खूप चांगला प्रश्न आहे. ध्यान आणि माइंड मॅनेजमेंट खूप जवळून एकमेकांशी लिंक करतात. याला थोडं आपण वेगळ्या वेनी समजून घेण्याचा प्रयत्न करू.
हो.
जेव्हा कुठल्याही नवीन माणसांना आपण भेटतो किंवा पाहतो तर अगदी पहिला इम्प्रेशन ज्याला आपण म्हणतो ते अपिरियन्सनी येतं. तो व्यक्ती दिसतो कसा आहे, त्यांनी कुठले कसे कपडे घातले आहे, त्याचे हातवारे, त्यानंतर थोडं बोलण्याने आपल्याला त्या व्यक्तीबद्दल कळतं की एक्झॅक्टली कसा बोलतो आहे.
हो.
जेव्हा आपण एखाद्या व्यक्तीसोबत अजून वेळ घालवतो तेव्हा बोलण्यामागचे विचार काय आहेत, that is thoughts. So first stage is appearance, speaking, third is thoughts. इथे आपण थोडं कन्सिडर करू शकतो की तो व्यक्ती आपला मित्र झाला आहे आणि आपण आता खूप वेळ घालवायला लागलो आहे, तर मग हळूहळू त्या बोलण्यामागचे विचार काय आहेत हे आपल्याला कळायला लागतं. त्याचप्रमाणे नंतरचा पार्ट येतो त्याच्या सवयी कशा आहेत. मग अजून जेव्हा जास्त वेळ घालवायला लागतो तेव्हा महत्त्वाचा पार्ट प्रामुख्याने यायला लागतो ते म्हणजे बिलीफ्स, त्याची विचारधारणा कशी आहे, आणि लास्टमध्ये is the character त्या व्यक्तीचं. या सगळ्या गोष्टींचा माइंड मॅनेजमेंटशी संबंध आहे. कारण when you think about a character, एखाद्या कॅरेक्टर संदर्भात जेव्हा विचार केला जातो तर एका गोलला अनुसरून असतं.
हं.
एखाद्या व्यक्तीची काम करण्याची शैली किंवा इंटेंट हे खूप मॅटर करतं. तर मला असं वाटतं की सवयी मॅनेज करताना, ज्याला हॅबिट फॉर्मेशन असं म्हणतो, किंवा माइंड मॅनेज करताना गोल काय आहे हे खूप महत्त्वाचं ठरतं.
हो.
एखाद्या व्यक्तीचा गोल हा असेल, फॉर एक्झाम्पल कोणी कंपनी रन करत आहे आणि एखादी वस्तू त्यांना विकायची आहे आणि ते त्यांच्या सेल्स पर्सनला हे सांगतात आहे की काहीही करा पण ही वस्तू विका. मग एखाद्या व्यक्तीला त्याची गरज असो किंवा नसो, so that is business intent.
हं, हं. हो.
आणि एक व्यक्ती असं म्हणेल की काही करून आपल्याला या वस्तू विकायच्या आहे पण चुकीच्या व्यक्तींना ही वस्तू विकू नका, ज्याला गरज नाही आहे त्या त्या व्यक्तीला ही वस्तू विकू नका. सो it means दोन व्यक्तीच्या कॅरेक्टरचा इंटेंट काय आहे यावरनं माइंड मॅनेजमेंट ठरतं, यावरनं त्याच्या हॅबिट्स ठरतात आणि then accordingly it follows to the appearance.
बरोबर.
So या पद्धतीनं जर आपल्याला मॅनेज करायचं असेल किंवा माइंडला मॅनेज करायचं असेल तर कुठेतरी या सगळ्या गोष्टींवरती काम करावं लागेल आणि सोपं काम करताना अपिरियन्सपासून सुरुवात करावी लागेल.
हं, हं. हं.
हळूहळू त्याचा फरक बोलण्यात येईल आणि मग विचारांमध्ये असेल. सो ही अशी ट्री आहे.
तर माइंड मॅनेजमेंटमध्ये विचार करणे, बोलणे, वागणे आणि विचार तयार होणे ह्या सगळ्या गोष्टी एकमेकांवरच अवलंबून आहेत.
अर्थातच, येस.
सर, तुम्ही बोलताना हॅबिट फॉर्मेशन या शब्दाचा उल्लेख केला, तर हॅबिट फॉर्मेशन म्हणजे काय आणि त्याचा फायदा कसा होतो?
ओके. आपल्या व्यक्तिमत्वामध्ये हॅबिट, सवय ही अत्यंत महत्त्वाची आहे.
हो.
दोन नाते, दोन संबंध, मग ते मित्राचं असू देत, आपल्या पॅरेंट्सचं असू देत किंवा पार्टनर, लाईफ पार्टनरचं असू देत, या सगळ्या संबंधांमध्ये जेव्हा ब्रेक लागतो किंवा संबंधांमध्ये दुरावा निर्माण होते, त्याच्यामध्ये सवय ही खूप महत्त्वाची भूमिका प्ले करत असते. त्याच्यामुळे यावरती लक्ष देणे आणि ही चेंज करणे किंवा याच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट आणणे फार गरजेची असते.
हो.
तर जसा प्रश्न श्यामली तुम्ही मला विचारला आहे की हॅबिट फॉर्मेशन म्हणजे काय, तर एखादी नवीन सवय लावणे आणि ती कशी लावायला पाहिजे. तर जनरली असं सांगितलं जातं की कुठलीही सवय तुम्ही 15 दिवसांपर्यंत किंवा 20-21 दिवसांपर्यंत जेव्हा प्रयत्न करत असता तेव्हा ती आपल्याला लागते. मला असं वाटतं की मुळात ही प्रक्रिया कुठेतरी अजून जास्त कारगर होईल जेव्हा त्या सवयीला बदलण्याचा उद्देश तुमचा क्लिअर असेल आणि तो किती महत्त्वाचा आहे. नेहमी उद्देशाला डोळ्यासमोर ठेवून जेव्हा तुम्ही एखादी गोष्ट कराल, एखादी ॲक्टिव्हिटी कराल, तेव्हा त्याच्यामध्ये त्या सवयीमध्ये पॉझिटिव्हिटी येईल आणि ती बदलेल. सो 21 दिवस तुम्हाला ट्राय करायचंच आहे, बट सोबतच तुम्हाला तो उद्देश डोळ्यासमोर ठेवायचा आहे की तुम्ही ती सवय का बदलतायत आणि त्याचे परिणाम काय होतील. हा उद्देश समोर नेहमी असल्यामुळे डेफिनेटली तुमची सवय बदलण्यामध्ये किंवा नवीन हॅबिट फॉर्मेशनमध्ये मदत होईल.
तर आपण सवयीबद्दल बोलतोय सर, तर मग या सवयीमध्ये सगळ्याच सवयी असू शकतात का? म्हणजे तुम्ही काय बोलता आहात, काय विचार करता आहात?
बऱ्याचशा सवयी ह्या अनकॉन्शियस असतात, त्या आपल्याला आहेत की नाही हे माहिती नसतं.
जसं आपण बोलण्याची सवय घेऊ शकतो याच्यामध्ये.
हो, किंवा बोलताना एखाद्याला सवय असू शकते स्वतःच्या हातांशी नखांशी खेळायची. मग ही सवय किती बरोबर आहे किंवा बरोबर आहे की नाही, पण एखाद्याला ते माहीतच नसेल तर, कारण ह्या सगळ्या ॲक्टिव्हिटी अनकॉन्शियसली होत आहेत.
अच्छा.
तर मी ज्या हॅबिट फॉर्मेशनबद्दल बोलतोय त्या प्रमुख हॅबिट फॉर्मेशन ज्या तुमच्या डे टू डे करिअरसाठी, संबंधांसाठी कामात येईल, त्यासाठी जास्त कारगर होऊ शकते. ह्या छोट्या सवयी बदलण्यासाठी मला असं वाटतं अजून कॉन्शियस होणं गरजेचं असतं. कोणी त्यावरती टीका करणं गरजेचं असतं. कोणी आपल्याला लक्षात आणून दिलं की ही ही सवय आहे आणि हे तुला बंद करायची आहे किंवा याला थोडं टाळायचं आहे, then obviously ती सवय बंद केल्या जाऊ शकते. तर अशा छोट्या सवयी बंद करण्यासाठी कुठेतरी लक्षात आणून देणं गरजेचं असतं.
अच्छा.
बाकी त्या आपोआप बंद होतात. बट ज्या दुसऱ्या सवयींबद्दल मी बोलतोय, ज्याला आपण प्रॉपर हॅबिट फॉर्मेशन म्हणतोय, त्या कुठेतरी करिअरशी संदर्भात असेल, तुमच्या शिक्षणाशी संदर्भात असेल, त्याला तुम्हाला या पद्धतीनं घ्यायचं आहे की तुमचा दृष्टिकोन, तुमचं ध्येय काय आहे आणि then त्याची सवय, ती रोज करण्याची सवय 21 दिवसांपर्यंत, ज्याला आपण म्हणू शकतो जोपर्यंत ते अननॅचरल होत नाही, जोपर्यंत ते अनकॉन्शियसली तुमच्याकडनं घडत नाही.
दैनंदिन जीवनात स्पर्धा फार वाढल्या आहेत सर, आणि स्पर्धा तर वाढल्याच आहे प्रत्येक गोष्टीमध्ये.
बरोबर.
करिअरमध्ये स्पर्धा आहे, एखादी गोष्ट शिकायची असेल त्याच्यामध्ये सुद्धा स्पर्धा आहे, प्रत्येक गोष्टीत स्पर्धा आहे. शिवाय आपण करिअर झालं, स्पर्धा परीक्षा झालं किंवा जेव्हा आपण कुठे काम करण्यासाठी जातो तेव्हा सगळ्यात पहिली जी स्टेप असते तो इंटरव्ह्यू असतो. अलीकडे मेमरी मॅनेजमेंट हा शब्द फार ऐकायला मिळतो. तर या सगळ्यासाठी मेमरी मॅनेजमेंट काम कसं करतं आणि याचा उपयोग कसा होईल?
मेमरी मॅनेजमेंटला आधी आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे.
हो.
यासाठी आपण थोडं स्कूलिंगकडे जाऊ. जेव्हा आपण 7th standard 8th स्टँडर्डमध्ये शिकत असतो तेव्हा बोर्डप्रमाणे आपले जेव्हा एक्झाम होते, एक्झाम झाल्यानंतर आपण छान मार्क्स मिळवतो आणि नेक्स्ट नवीन वर्गामध्ये प्रवेश करतो.
हं.
असं 10thपर्यंत 12thपर्यंत शक्य आहे. पण आजकालच्या जगात आपण पाहतो आहे की आफ्टर 12th तुम्हाला कॉम्पिटेटिव्ह एक्झाम देणं गरजेचं आहे. एखादा विद्यार्थी 12th स्टँडर्डमध्ये जर 99% घेऊन येत असेल तरी त्याला कुठलंच इंजिनिअरिंग कॉलेज किंवा कुठलं मेडिकल कॉलेज ॲडमिशन देत नाही. इन्स्टेड त्याला कुठली तरी एक एंट्रन्स एक्झाम द्यावी लागते.
हो.
मग असं का? एखाद्या विद्यार्थ्यांनी जर 99% आणलेले आहेत याचा अर्थ त्यांनी त्याला प्रूफ केलेला आहे कुठेतरी, मग तरी त्याला दुसरी परीक्षा का द्यायची गरज पडते?
हो. हं, हं.
किंवा JEE म्हणूयात, याला नीट म्हणूया किंवा कुठलीही स्पर्धा परीक्षा म्हणूयात, ही का द्यायची आहे? आणि मोस्ट ऑफ the स्पर्धा परीक्षा जर आपण ऑब्झर्व केल्या तर ह्या सगळ्या ऑब्जेक्टिव्ह पॅटर्नमध्ये आहेत. म्हणजे कुठेतरी अभ्यासाची पद्धत बदलते आहे.
हं, हं, हं.
मग मेमरी मॅनेजमेंटमध्ये दोन प्रकारच्या मेमरी असू शकतात. The first one is लक्षात ठेवणे आणि लिहिणे, याला आपण लर्निंग असं म्हणतो.
हं. अच्छा.
हे प्रत्येकाची याची क्षमता वेगवेगळी असू शकते आणि ही मला असं वाटतं की स्कूलपुरती मर्यादित आहे. पण जेव्हा आपण ॲनालिटिकल मेमरीचा विचार करतो, एखाद्या गोष्टीचं लॉजिकल उत्तर काय असूयात, याला मी जस्ट एक्झाम्पल म्हणून सांगतो आहे की एखाद्या वर्गामध्ये force, what is mean by force, तर शिकवलं जातं की any push or pull is called as force, असा प्रश्न विचारला जातो.
हं, हं. हं, हं.
सो जेव्हा असं शिकण्यात येतं तेव्हा एक्झाममध्ये पण प्रश्न जनरली असाच असतो, what is mean by force, आणि मुलाला ते लक्षात ठेवून लिहायचं असतं. पण जेव्हा स्पर्धा परीक्षांची वेळ येते तेव्हा तो प्रश्न बदलतो आणि मे बी प्रश्न असा असू शकेल की एखादा ऑब्जेक्ट तुम्हाला ओढायचा आहे किंवा ढकलायचा आहे, तर दोन्ही याला किती एनर्जी लागेल, किती फोर्स लागेल, तेव्हा मात्र मुलं गोंधळतात.
हं, हं.
याचं ॲक्च्युली उत्तर असतं की force is nothing but push or pull, त्याला ओढा किंवा ढकला सारखाच फोर्स लागेल, फक्त प्रश्न विचारला वेगळ्या पद्धतीनं गेला आहे.
हो.
That is what called as analytically विचार करून तुम्हाला त्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे.
हं, हं.
सो ॲनालिटिकल मेमरी ही ॲप्लिकेशन बेस्ड मेमरी आहे.
हं.
याला वाढवायसाठी किंवा याला एन्हान्स करायसाठी तुम्हाला अशा प्रकारचे प्रश्न अजून अजून सॉल्व करावी लागेल किंवा अशा पद्धतीनं विचार करण्याची शैली निर्माण करावी लागेल. लक्षात ठेवणे आणि लिहिणे हे ज्या पद्धतीनं आपण शैक्षणिक वेळेत करत असतो, वर्गांमध्ये किंवा आपल्या स्कूलिंगमध्ये करत असतो, त्यांनी ते एन्हान्स होतच असते.
हं, हं. हं, हं.
सो प्रामुख्याने जसा आपला प्रश्न होता की मेमरी मॅनेजमेंट, तर याला मी म्हणेल की shifting your focus from recalling memory to analytical memory.
त्याला आपण मेमरी मॅनेजमेंट म्हणू शकू.
म्हणजे सोप्या भाषेत सांगायचं तर लक्षात ठेवणे आणि ते लिहिणे.
हे झालं एक नॉर्मल मेमरी.
अच्छा. हं.
दुसरं याला असं म्हणू शकतो ॲनालिटिकल मेमरी, म्हणजे त्या जे काही नॉलेज त्याच्यामध्ये आहे, लक्षात ठेवलेल्या गोष्टींमध्ये जे नॉलेज आहे त्याचं ॲप्लिकेशन आपण कसं करू शकू, त्याला आपण ॲनालिटिकल मेमरी म्हणू.
हं. हां.
सो मेमरी मॅनेजमेंटला मी म्हणेल the memory shift. लक्षात ठेवून लिहिण्यापेक्षा त्याचा वापर कसा करता येईल त्या नॉलेजचा, त्याला ॲनालिटिकल मेमरी असं म्हणतात आणि त्याला आपण प्रॉपर मेमरी मॅनेजमेंट असं म्हणू.
हं. की बरेचदा असं होतं, विशेष म्हणजे आमच्या सखींचं असं होतं, की हातातच लायटर असतं आणि आपण पूर्ण घरभर ते शोधत असतो किंवा कधी-कधी बऱ्याच जणांसोबत असंही होतं सर, की चष्मा हा डोक्यावर असतो आणि आपण चष्मा सगळीकडे शोधत असतो. छोट्या-छोट्या गोष्टीसुद्धा आपण विसरतो. तर मग त्याचा आणि याचा काही संबंध आहे का?
त्याचा विचारांशी संबंध आहे.
हं, हं.
दैनंदिन जीवनात विचारांची गती इतकी वाढलेली आहे की ते सतत कुठल्या ना कुठल्या गोष्टीमध्ये बिझी असतात.
हं, हं. हो.
असं जनरली तेव्हा होतं जेव्हा कुठल्या गोष्टीची घाई आपल्याला असते आणि जेव्हा कुठल्या गोष्टीची घाई असते तेव्हा विचारांची गती खूप वाढलेली असते.
हं, हं. हं, हं.
तेव्हा ते फोकस करताना, तेव्हा माइंड, मेंदू फोकस करताना एका महत्त्वाच्या गोष्टींवरती फोकस करत नाही आणि आपला फोकस दुसरीकडे वळवला जातो.
हं. हं, हं.
अशा वेळी आपण खूप ऑब्वियस गोष्ट विसरू शकतो, कारण कंटिन्युअस येणारे विचार हे आपल्या माइंडमध्ये इतकी स्पेसच क्रिएट करत नाही थांबून विचार करायला की मी ती एखादी पर्टिक्युलर गोष्ट कुठे ठेवली होती.
अच्छा. हं.
सो या पद्धतीनं ते प्रॉब्लेम्स येऊ शकतात. यासाठी मेडिटेशन किंवा ध्यान हे खूप चांगलं रोल प्ले करू शकते, कारण मेडिटेशन केल्याने नियमिततेने विचारांची गती संथ होते आणि आपण अशा परिस्थितीमध्ये आपले विचार शांत ठेवू शकतो आणि शांत विचार नेहमी हरवलेल्या वस्तू सापडून देण्यास मदत करू शकते.
हं. मदत करू शकते. बरोबर.
<laughs>
<chuckles> विचार करण्यासाठी ज्याप्रमाणे सर मेडिटेशनची गरज आहे, तर कार्यक्रमाला आणखीन थोडं छान बनवण्यासाठी एका गीताची सुद्धा गरज आहे. तर तुमच्या आवडीचं एक गीत आमच्या श्रोत्यांसाठी.
ज्याप्रमाणे डिस्कस करत होतो की विचारांची गती मंदावणे, जनरली आपण विचार करताना भविष्यात तरी असतो किंवा भूतकाळात तरी असतो, पण हा जो येणारा क्षण आहे हा आपल्यासाठी खूप महत्त्वाचा असतो.
हं. हो. हं, हं.
सो मला या क्षणी अमोल पालेकरांचं ते गीत आठवतंय, आने वाला पल जाने वाला है. श्रोत्यांसाठी आपण ते सादर करूया.
खरं तर सर तुम्ही गीताच्या आधी असं म्हणालात होता की एक तर आपण भूतकाळात जगतो किंवा आपण भविष्यात जगतो आणि आपले जे तरुण वर्ग आहेत ते भविष्यातच जगतात, कारण की आपण एखाद्या गोष्टीची तयारी करतो आहोत म्हणजे आपण भविष्याचीच वाटचाल करतो आहोत. तर मग आजच्यासाठी आपण प्रश्न घेऊयात की आजच्या युवकांनी जेव्हा आपण आज तयारी करतोय, कारण भविष्यात आपल्यासाठी काहीतरी छान वाढून ठेवलं पाहिजे असं आपल्याला वाटत असेल, तर युवकांनी कोणत्या कौशल्यावर विशेष भर द्यावा?
हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे असं मला वाटतं. आजच्या जगात युवक टेक्निकली साऊंड होण्याकडे तर भर देतच आहेत. त्यांच्या शिक्षणामध्ये ह्या सगळ्या गोष्टींचं अर्थातच समावेश असतो.
सगळ्या गोष्टी खूप ॲडव्हान्स सुद्धा झालेल्या आहेत.
हो, वेळेनुसार.
तर याच्यामध्ये हळूहळू आता AI येत चाललं आहे, डेटा सायन्स आहे, डेटा ॲनालिटिक्स आहेत, अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत आणि या संदर्भात बरेचसे क्लासेसही उपलब्ध आहेत किंवा किंबहुना मी असं म्हणेल की ते अभ्यासक्रमात पण आता हळूहळू येत चाललेले आहेत.
हो.
पण याशिवाय प्रामुख्यानं काही कौशल्य आहे ज्यावरती आजच्या युवकांनी लक्ष द्यायला पाहिजे. That is what called as soft skills.
हं, हं.
त्याच्यामध्ये महत्त्वाची जे कौशल्य असेल ते असेल प्रेझेंटेशन, स्वतःला प्रेझेंट करणे. जे आपल्याकडे ज्ञान आहे ते लोकांपर्यंत पोहोचवता आलं पाहिजे.
हं, हं.
जर ते पोहोचवता येत नसेल तर ते कौशल्य असणं फार महत्त्वाचं ठरते. कारण तुमची पहिली पायरी कुठलीही टेक्निकल बॅकग्राऊंड जर तुमचं असेल तर ती असेल जॉब मिळवण्यासाठी इंटरव्ह्यू, आणि इंटरव्ह्यूमध्ये तुम्ही स्वतःला सादर करत असता, स्वतःला प्रेझेंट करत असता. ते कौशल्य येणं फार गरजेचं आहे. तर त्या कौशल्याकडे लक्ष देताना आजच्या पिढीने सॉफ्ट स्किलकडे म्हणजेच त्यांच्या लँग्वेजवरती काम करणं आवश्यक आहे.
हं, हं.
त्यामध्ये तुमची डे टू डे लँग्वेज कुठली असू द्यात किंवा हिंदी असेल, इंग्लिश असेल, याच्यावरती काम करणं गरजेचं आहे. कारण जेव्हा एखादी लँग्वेज आपली स्ट्रॉंग होते तेव्हा आत्मविश्वास वाढतो आणि आत्मविश्वासाने प्रेझेंटेशन चांगलं होतं. तर प्रेझेंटेशन, स्वतःला प्रेझेंट करण्याकडे आजच्या युवकांनी लक्ष द्यायला पाहिजे. येत्या काळात जर विचार करायचं झालं तर जो व्यक्ती स्वतःला किंवा एखादी गोष्ट विकू शकेल तो जास्त चांगलं सर्व्हाइव्ह करू शकेल.
हं.
विकण्यासाठी तुम्हाला बोलता येणं गरजेचं असतं. तर अर्थातच मला असं म्हणावंसं वाटतं की या युवकांसाठी जर कुठलं कौशल्य इम्पॉर्टंट आहे तर ते स्वतःला प्रेझेंट करण्याचं आहे. त्यासाठी लँग्वेज आणि आत्मविश्वास या गोष्टी अर्थातच महत्त्वाच्या आहेत.
सर, आणि असं म्हणायला काही हरकत नाही की तुमच्यामध्ये फार छान कौशल्य आहे, कारण इतक्या कठीण गोष्टी अगदी सहजरित्या तुम्ही आमच्या श्रोत्यांपर्यंत पोहोचवताय. खरं तर त्यांच्या वतीने तुमचं खरंच खूप धन्यवाद. प्रत्येकाचं एक स्वप्न असतं आणि प्रत्येकाला एक ड्रीम जॉब हवा असतो. तर मग या ड्रीम जॉबसाठी कशी तयारी करायची?
ड्रीम जॉब निवडताना जनरली आपण स्कोप बघतो किंवा आलेली संधी बघतो.
हो. हं, हं.
आजही आपल्यामध्ये कुठेतरी अशी धारणा आहे की बायोलॉजी आवडत असेल तर डॉक्टर बनावं आणि मॅथमॅटिक्स छान जमत असेल तर इंजिनियर बनावं.
हं.
पण त्याला असं घेऊ नयेत. मला असं वाटतं की डॉक्टर ॲज अ प्रोफेशन हे खूप ब्रॉड आहे आणि त्याची रिस्पॉन्सिबिलिटी, त्याची लाईफस्टाईल समजून घेतल्याशिवाय एखादं करिअर निवडणे हे चुकीचं आहे.
हो.
तर आधी स्कोप न पाहता त्या गोष्टीसाठी आपला इंटरेस्ट हा बघितला पाहिजे. मग आपण एखादा जॉब निवडत असूयात तर जॉबमध्ये आपल्याला संधी मिळत आहे म्हणून कुठल्याही गोष्टीला हो म्हणणे किंवा इथे माझ्या स्किल्स कशा उपयोगी येतील आणि माझा इंटरेस्ट हा कसा असेल ज्यानी मला काम करत असताना वेळेचं भान राहणार नाही, हे निवडणं फार आवश्यक असतं. तेव्हा जेव्हा एखादा युवक आपल्या ड्रीम जॉबची तयारी करत असते तेव्हा त्यांनी या गोष्टींना महत्त्व देणं आवश्यक असते की माझा इंटरेस्ट त्या कामामध्ये आणि माझ्या स्किल्स कुठले यूज होतील त्याप्रमाणे स्वतःला तयार करणे, त्या स्किल्सला अजून फिनिश करणे, चांगल्या पद्धतीनं प्रेझेंट करणे, या पद्धतीने तुम्ही तुमच्या ड्रीम जॉबसाठी तयार होऊ शकता, मला असं वाटतं.
हो. अच्छा.
ड्रीम जॉब निवडताना बऱ्याचदा स्कोप बघितला जातो.
हं, हं.
मला असं वाटतं की स्कोप बघण्यापेक्षा आपण कशात आनंदी असू, आपण एखाद्या गोष्टीमध्ये कसं एक्स्ट्रा ऑर्डिनरी एफर्ट टाकू शकू याकडे बघणं आवश्यक आहे. बऱ्याच अशा गोष्टी आहेत ज्याच्यामध्ये स्कोप नव्हता, परंतु काही लोकांनी एक्स्ट्रा ऑर्डिनरी रिझल्ट्स त्यामधनं मिळवले आहेत.
हं, हं. अच्छा.
आणि बऱ्याचदा एखाद्या स्कोप असणाऱ्या जॉबला निवडून खूप ऑर्डिनरी वर्क करून एक ॲव्हरेज जीवनशैली किंवा ॲव्हरेज सॅलरी काही लोक मिळवत आहेत.
हं.
तर मला असं वाटतं की स्कोपला थोडं कमी महत्त्व द्यायला पाहिजे आणि स्किल्स, तुमचा इंटरेस्ट, तुमचं नॉलेज या गोष्टींना बघून जॉबला निवडायला पाहिजे आणि त्यासाठी तयार व्हायला पाहिजे.
सर, आपण आपल्या युवावाणी या कार्यक्रमात meditation, habit formation, memory training या तिन्ही घटकांविषयी बोललो. तर मग असं म्हणायला हरकत नाही की यशस्वी जीवन जर घडवायचं असेल तर ह्या तिन्ही गोष्टी आपल्या उपयोगात पडेल.
यशस्वी जीवनाबद्दल बोलायचं झाल्यास चार महत्त्वाचे घटक जे आपल्याला लक्षात घेतले पाहिजे. सर्वप्रथम आपलं आर्थिक जीवन, त्यासाठी आपली प्रोफेशनल लाईफ स्टेबल असावी लागते.
हं, हं, हं. हो.
याचप्रमाणे आपलं कौटुंबिक किंवा सामाजिक जीवन यामधले आपले नातेसंबंध चांगले असणं आवश्यक असतात.
हं, हं.
थर्ड पिलर ज्याला आपण म्हणू शकतो ते म्हणजे आपलं अध्यात्म, आपला स्वतःशी स्वतःचा असलेला बॉन्ड ज्याला आपण म्हणू तो छान असावा लागतो.
हं. हं, हं, हं.
आणि चौथं आहे अतिमहत्त्वाचं आरोग्य. तर या सगळ्या गोष्टी जेव्हा आपल्या संतुलनात राहतील आणि याला आपण प्रॉपर वेळ देऊ तेव्हा मला असं वाटते खऱ्या अर्थानं आपलं जे जीवन आहे ते सर्वांगीण छान होईल, सुंदर होईल आणि यशस्वी जीवनाकडे वाटचाल होईल.
अरे वाह! असं विचारायचं आहे की आजच्या युवकांमध्ये म्हटल्यापेक्षा ऑलमोस्ट सगळ्यांमध्येच एन्झायटी, राग, चिडचिडपणा ह्या सगळ्या गोष्टी वाढलेल्या आहेत.
सगळ्यांमध्येच.
तर ह्या कशा मॅनेज होतील?
सर, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे असं मला वाटते शामली, युवकांसाठी आणि अर्थातच सर्वांसाठी. राग, चिडचिड याला थोडंसं आपल्याला इनडेप्थ बघायचं झाल्यास आपल्याला हे लक्षात घ्यावं लागेल. आपण जनरली बघतो जेव्हाही आपण रागात असतो किंवा कोणी रागात असतं तेव्हा आपले शब्द कधीतरी असे असतात की तुम्ही मला असं म्हटलेलं आहे. सो त्यातला जो मी आहे हा कुठेतरी खूप महत्त्वाचा होऊन जातो.
हं. हो.
याला किती सिरियसली घ्यायला पाहिजे, म्हणजे मी मला स्वतःला किती सिरियसली घ्यायला पाहिजे हे जर आपल्याला समजायचं असेल तर मला असं वाटतं कुठेतरी मुंबईला CSTवरती जा आणि वरून बघा, माणसं मुंग्यांसारखे दिसतील आणि त्यापैकीच आपणही एक आहोत.
हं.
मला कुणी नाकारू शकतं, माझा कुणी अपमानही करू शकतं.
हं.
हे स्वीकारणं सर्वात आधी गरजेचं आहे. जेव्हा हा स्वीकार आपल्यामध्ये येईल ना तेव्हा राग, चिडचिड कमी होईल.
हं, हं.
आणि हे लक्षात घेणं गरजेचं आहे शामली. मला असं वाटतं की वाढत्या वयानुसार जसं जसं आपलं वय वाढतं तसं तसं मनाविरुद्ध होणाऱ्या घटनांचं प्रमाणही वाढतं. त्याला स्वीकारणे आणि त्याला प्रॉपर रिस्पॉन्स करणे रॅदर दॅन रिॲक्शन करण्यापेक्षा, यानी हा अँगर मॅनेजमेंट ज्याला आपण म्हणू हा नियंत्रणात येऊ शकतो आणि अर्थातच ध्यान त्याला सपोर्ट करेलच.
हं. हं. हो, प्रॉपर रिस्पॉन्स करणं हे जास्त महत्त्वाचं आहे.
येस, आणि यासाठी माझ्यातला मी मला बाजूला ठेवावा लागेल. मी सगळ्यांपैकीच एक आहे. माझ्याशी अशा घटना, माझ्या मनाविरुद्ध होणाऱ्या घटना होऊ शकतात, घडू शकतात, याची स्वीकृती मला स्वतःला द्यावी लागेल.
हं, हं, हं. अच्छा. त्यांना एक शेवटचा प्रश्न विचारते की आमच्या आजच्या युवकांसाठी, आमच्या श्रोत्यांसाठी तुम्ही काय संदेश द्याल?
युवकांसाठी संदेश द्यायचा झाल्यास मी असं म्हणेल की कुठल्याही गोष्टींच्या ब्लाइंडली मागे धावल्यापेक्षा एकदा थांबून विचार करून मला एक्झॅक्टली कुठल्या गोष्टीची कशी आणि किती गरज आहे हे जाणून त्यासाठी धावणे, म्हणजे थांबायचं कुठे हे कळेल आणि यांनी जीवनात समाधान प्रामुख्याने येईल.
हं. हो, बरोबर.
तर काय होते की सोशल मीडिया, फोन्स, कंपॅरिझन यांनी रँडम थॉट प्रोसेस तयार होत चाललेली आहे आणि त्या रँडम थॉट प्रोसेसमुळे आपल्याला कळत नाही आहे की मी कुठल्या गोष्टीसाठी सुरुवात केली होती आणि मी कुठे जाऊन पोचतो आहे.
हं. हो. हं. बरोबर.
म्हणजे समाधानासाठी सुरुवात केली होती आणि त्यात समाधानच हरवलं आहे.
हो. हं.
तर ते मिळवायसाठी आपल्याला थोडं थांबावं लागेल आणि मला असं वाटतं यासाठी ध्यान हे खूप महत्त्वाचं ठरेल. तर युवकांनी जर 10 मिनटे, 20 मिनटे जसं त्यांच्यासाठी शक्य होईल तसं सकाळी नाही संध्याकाळी त्यांच्या जीवनातला वेळ काढून ध्यान जर अंगीकारलं, रेग्युलरली त्याला वेळ दिला, तर मला असं वाटेल एक सुखी समाधानी जीवन ते जगू शकेल आणि अर्थातच जे 4 पिलर आपण ज्याच्याबद्दल बोललो आहे त्याच्यामध्ये संतुलन येईल.
हं. हो. खूप खूप धन्यवाद सर. खरं तर अंकित सरांनी आपल्याला इतक्या सगळ्या छान गोष्टी सांगितल्या त्याबद्दल त्यांचं मनापासून आभार सर.
धन्यवाद श्यामली, मला आकाशवाणी केंद्रात तुम्ही येण्याची संधी दिली आणि माझे विचार मांडण्याची संधी दिली. धन्यवाद.
माहिती मनोरंजनाचा खजिना विविधा. गीत संगीत संवादाचा अनोखा संगम विविधा. तुमच्या सोनेरी क्षणांचा सोबती कार्यक्रम विविधा. विविधा, विविधा.